वैजापूर शहरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत रविवारी पहाटे अचानक स्फोट होत आग लागली. या आगीमध्ये बँकेमधील सर्व सामान जळून खाक झाले आहे. या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शी व पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वैजापूर शहरातील स्टेशन रोड परिसरात असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेत रविवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास अचानक स्फोट झाला. या स्फोटाच्या आवाजाने परिसरातील नागरिक जागे झाले. त्यांनी येऊन बघितले असता बँकेला आग लागलेली होती. बँकेपासून काही अंतरावरच वैजापूर पोलीस ठाणे आहे. वैजापूर पोलीस ठाण्यात देखील या स्फोटाचा आवाज ऐकू आला. आवाज आल्यावर पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे हे दाखल झाले तेव्हा त्यांना घटनास्थळी आग लागल्याचे दिसून आले. यासोबतच बँकेसमोर एक स्विफ्ट कार उभी होती, ज्यामध्ये स्क्रूड्रायव्हर, ग्राइंडर व चोरीसाठी वापरले जाणारे साहित्य देखील पोलिसांना दिसून आले. ही गाडी शटरमध्ये अडकलेली त्यांना दिसून आली व दोन ते तीन लोक हे रस्त्यावर काही अंतरावर पळताना दिसून आले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र अंधाराचा फायदा घेत ते घटनास्थळावरून पसार झाले. यावेळी इकडे बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले होते. पोलिसांसह आग विझवण्यासाठी प्रशांत नाना कंगले, सुलतान खान, अमीर अली, अहमद बिल्डर, सचिन राजपूत, अमजद अली, तालिब कुरेशी, नवीन खान यांच्यासह अनेक नागरिकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. याबाबत नगरपालिकेच्या अग्निशामक विभागालाही माहिती देण्यात आली. मात्र माहिती दिल्यानंतर तब्बल तासभराने नगरपालिकेचे वाहन हे घटनास्थळी दाखल झाले. नगरपालिकेच्या कर्मचारी व उपस्थित नागरिकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. थोड्या वेळात आग विझवण्यात त्यांना यश आले, मात्र धुराचा लोट सुरूच होता. अग्निशामक गाडीचे पाणी संपले. गाडी पुन्हा पाणी भरण्यासाठी गेली. तब्बल तीन तासानंतर पुन्हा गाडी ही घटनास्थळी आली. सकाळी आठ वाजेच्या सुमारास संपूर्ण आग विझवण्यात आली. याबाबत बँकेचे general manager D M Kaveri यांच्याशी संवाद साधला असता या आगीमध्ये बँकेचे संपूर्ण फर्निचर व कागदपत्रे हे जळून खाक झाले आहेत. मात्र ग्राहकांना चिंता करण्याची गरज नाही, कारण बँक ही संपूर्ण डिजिटल असल्यामुळे त्याचा बॅकअप हा बँकेकडे आहे. यासोबतच चोरट्यांना स्ट्रॉंग रूम फोडण्यात यश आले नाही. यामुळे सद्यस्थितीत तरी प्राथमिकदृष्ट्या पैसे अथवा मौल्यवान गोष्टी चोरी गेले नसल्याचे प्रथमदर्शनीय दिसून येत आहे, असे रे असे कावेरी यांनी सांगितले. तर ग्राहकांचे व्यवहार बंद होणार नाही. बँकेच्या अन्य ग्राहक सेवा केंद्रातून त्यांचे व्यवहार सुरू राहतील. ग्राहकांचे या घटनेत कुठलेही नुकसान होणार नाही असे त्यांच्याकडून सांगण्यात आले आहे. मात्र हा स्फोट गॅस सिलेंडरमुळे झाला असं नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र हा स्फोट कसा झाला, चोरीची घटना कशी घडली याचा तपास वैजापूर पोलिसांकडून सुरू आहे. सर, महाराष्ट्र ग्रामीण बँकेला आग लागली, काय नेमकं घटना घडली होती, काय माहिती आहे?
रात्री सव्वा तीन वाजताच्या सुमारास वैजापूर येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेला एक स्फोट झाल्यासारखा आवाज आला. त्या आवाजाच्या दिशेने आम्ही तात्काळ पोहोचलो आणि पाहिला असता बँकेमधून पूर्ण आगीचे लोट येत होते. त्याच्यानंतर त्या बँकेच्या समोर एक छोटी स्विफ्ट डिझायर गाडी आहे, ती उभी होती. तिच्यात पाहिला असता एका कॅनमध्ये पेट्रोल वगैरे आहे, स्क्रूड्रायव्हर वगैरे आहेत गाडीमध्ये आणि आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
चोरीचा प्रयत्न झाला होता का सर काही?
हां, चोरीचा प्रयत्न म्हणता येईल, कारण शटर वगैरे बाजूला निघून पडलेला आहे.
हां.
फॉरेन्सिकची टीम आता बोलवलेली आहे आणि डॉग युनिटसुद्धा आलेला आहे. त्यातून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी उघड होतील.
घटनास्थळी गेल्यावर काही चोर वगैरे तुम्हाला दिसले होते का?
हां, एक दोघं तिघं पळताना मला दिसले लांबून.
हां.
आम्ही पाठलागही केला, परंतु अंधाराचा फायदा घेऊन ते पळून गेले.
आता काही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे?
आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
साधारणतः किती नुकसान झालं काही माहिती आहे सर?
नुकसान नाही, आता मला नाही सांगता येणार.
काही चोरी वगैरे गेले असतं तर फिर्यादीचं म्हणणं आहे का?
नाही, बहुतेक नाही, कारण लॉकर सेफ आहे असं दिसतंय प्राथमिक. आता बघूयात आपण, सर्व आग विझल्यानंतर समजेल.
साधारणतः किती वाजता ही आग लागली आणि बँकेचं किती यामध्ये नुकसान झालं आहे?
साधारण तीन ते सव्वा तीनच्या दरम्यान आग लागल्याचं आम्हाला समजलं. आम्हाला आमचे इथले जे सं संभाजीनगरचे डेप्युटी रिजनल मॅनेजर आहेत त्यांचा मला सकाळी फोन आला. ते इमिजिएटली घटनास्थळी आले. माझे इथले सगळे शाखेचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. आणि आता आर्थिक नुकसानीचं जर म्हणलं तर त्याचं आम्हाला डिटेल त्याचा ॲनालिसिस करावं लागेल, कारण दर्शनी जे काय दिसतंय त्याच्यामध्ये आमचं सगळं फर्निचर, कॉम्प्युटर, आमच्या सगळ्या सिस्टीम सगळ्या जळून खाक झालेल्या दिसतात. काही कपाटा वगैरे सगळे जळलेले दिसतात. बाकी आमचे काही कागदपत्र जळालेले दिसतात. त्यामुळे त्याचं एकदा आम्हाला डिटेल ॲनालिसिस करावं लागेल, त्यानंतर समजेल.
बरं, नागरिकांना, तुमच्या ग्राहकांना काय आवाहन कराल?
हां, मी माझ्या सगळ्या ग्राहकांना हेच आवाहन करू इच्छितो की त्यांनी कुणीही पॅनिक होण्याचं काही आणि कुठल्याही अफवांवर त्यांनी लक्ष देऊ नये. कारण काय आहे, त्यांचा सगळा डाटा इंटॅक्ट असतो, त्यामुळे त्यांचं कुठलंही आर्थिक नुकसान होत नाही. याच्यामध्ये व्यवहारसुद्धा ते इमिजिएटली आत्तासुद्धा कुठेही करू शकतात. ए टी एमवरसुद्धा आमच्याकडे ते आता व्यवहार करायला असेल ते करू शकतात. माझ्या बी सी पॉईंटवर ते व्यवहार करू शकतात. त्यामुळे त्यांच्या व्यवहाराला कुठलीही अडचण येणार नाही.
बरं, तो बॅ बँकेमधील रोकड असू देत किंवा सोने चांदी द्या सोने चांदी हे जे दस्तावेज याला काही या- यामध्ये काही जळून खाक झाले असं काही माहिती येते का तुम्हाला?
आता सध्या तरी हे जे काही दर्शनी दिसतंय त्याच्यामध्ये आम्हाला माझी स्ट्रॉंग रूम इंटॅक्ट असल्यासारखी वाटते, कारण तिथपर्यंत आत्ता आपण पोहोचू शकत नाही. तुम्ही आता बघितलं तिथे, कारण अजूनही मलबा तो आहे. जोपर्यंत तो स्वच्छ निघून तो क्लिअर होत नाही त्याच्यानंतर आपण स्ट्रॉंग रूम ओपन केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की एक्झॅक्टली काय पोझिशन आहे. पण बाहेरच्या ह्याच्यातून तर आम्हाला असं आशा वाटते की माझी स्ट्रॉंग रूम इंटॅक्ट आहे, त्यामुळे ते असेल तर ते काही नुकसान नसेल.
नमस्कार.
माझं नाव डी एम कावेरी, मी जनरल मॅनेजर, महाराष्ट्र ग्रामीण बँक.